Hi, welcome to my channel Siddhika learning. आज आपण या ठिकाणी मुळाक्षरे लिहिण्याची प्रॅक्टिस करणार आहोत किंवा मुलांना मुळाक्षरे कशी लिहायला शिकवायची ते पाहणार आहोत. मुलांना ए बी सी डी लिहिता येते, ए बी सी डी सोपी असते, मुलांना ए बी सी डी लिहिता येते, स्ट्रोक्स लिहिता येतात, curved, stra standing line, sleeping line वगैरे सगळ्या स्ट्रोक लिहिता येतात. मुलांना वन टू टेनपर्यंत अंक लिहिता येतात, मराठी अंक देखील येतात, पण मुलांना मुळाक्षर लिहिता येत नाही. तर का येत नाही किंवा सोप्या पद्धतीने कशी लिहायला शिकवायची ते मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. पहिल्यांदा आपण आज स्वर लिहायला शिकणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यंजन लिहून दाखवणार आहे. तुमच्या मुलांना कोणते अक्षरे लिहिण्यास अवघड जातात कमेंट करून नक्की सांगा. त्या अक्षरावरती एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवला जाईल. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करत आहे मी. पहिले मूळ अक्षर आहे अ. आपण थ्री काढतो त्या टाईपमध्ये मुलांना पहिल्यांदा थ्री काढायला शिकवायचं आहे. ते standing sorry sleeping line, then standing line. मुलांना खूप सोप्या पद्धतीने लिहायला शिकवायचं आहे. पुढे आहे आ. त्या टाईप थ्री टाईपमध्ये काढायचं आहे. सगळी स्वर जवळपास थ्रीवर डिपेंड आहेत. मुलांना थ्री प्रॉपर लिहिता आला की आपोआप सगळे स्वर लिहायला येतात. Then sleeping line, standing line, standing line, then sleeping line. He sleeping line तर मराठीमध्ये कंपल्सरी सगळ्यांना द्यायचीच द्यायची आहे. आता ई कसा काढायचा ते सांगत आहे. मराठ आपण इंग्लिशमध्ये यस काढतो, त्याच्या टाईपमध्ये यस काढायचा आहे आणि खाली एक थोडीशी रेष मारायची आहे. किती सोपा यस आहे, किती सोपा आहे यस. यसला ई बनवायचं आहे, सोपा आहे ई पण काढण्यासाठी. पुढे आहे ई लिंबूंचा, त्यामध्ये पण यस काढायचा आहे. छोटीशी रेष खाली ओढायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मुलांना स सगळे मूळ अक्षरे लिहाय लिहिला येतील. वरती थोडासा सी काढायचा आहे. ई रे ईड लिंबू. उ उ तर खूप सोपा आहे. थ्री काढायचा आहे, वरतून रेष मारायची आहे, खूप सोपा आहे उ. पुढे आहे उ उखळ, थ्री काढायचा आहे, then थोडासा सी आकारामध्ये कर्व काढायचे आहे. उ ऊस. रू रू हा अवघड जाईल मुलांना, पहिल्यांदा येणार नाही. तर स्टँडिंग लाईन काढायची पहिल्यांदा, नंतर आपण के काढतो त्यामध्ये उलट्या टाईपमध्ये के काढायचा आहे. नंतर इकडे मराठीमधले पाच काढतो त्या टाईपमध्ये पाच काढायचे. किती सोपं आहे. असं मुलांना तुम्ही शिकवल्याच्या नंतर पाच सहा वेळा शिकवल्यानंतर मुलांना इझिली लिहिता येईल. आल्याच्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा मग तुमच्या मुलांना कोणतं अक्षर लिहिता यायला लागलेलं आहे हा व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर.
नेक्स्ट आहे ए एडका. Standing line then slanting line, थोडीशी कर्व घ्यायची इथे ए एडका. पुढे आहे ॲ ॲम्ब्युलन्स. इथे then again three काढायचं आहे. स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, वरती सी सारखं थोडंसं अर्धा चंद्र म्हणतो आपण मराठीमध्ये, तसं काढायचं आहे. नंतर आहे ऐ ऐरण. स्टँडिंग लाईन, स्लँडिंग लाईन, थोडीशी कर्व आहे, वरती एक स्लँडिंग लाईन आहे. ऐ ऐरण. सोपं आहे एकदम. अशा पद्धतीने शिकवल्यानंतर मुलांना इझिली लिहिता येणार आहे. पुढे आहे ओ. इथे थ्री काढायचे. मुलांना थ्री आल्याच्या नंतर मुलांना सगळी स्वर लिहिता येणार आहे. तुम्ही मुलांना प्रॅक्टिस करण्यासाठी देऊ शकता. थ्री काढायचं आहे, स्लीपिंग लाईन, then दोन स्लँड स्टँडिंग लाईन काढायचे आहेत, वरती एक स्लँडिंग लाईन काढायची आहे. इथे आहे अ. आता हे अ आणि ॲ दोन स्वर यामध्ये ॲड झाले आहेत, पहिले नव्हते, आता नवीन आलेले आहेत एक स्वर. ए अ जवळपास सोपं आहे. एक स्टँडिंग लाईन एक्स्ट्राचे आहे यामध्ये, काही फार वेगळं नाही आहे. पुढे आहे औ. थ्री काढायचं आहे, sleeping line, standing line, standing line. इथे दोन स्लँडिंग लाईन काढायचे आहे औवरती. औ. अम देखील सोपं आहे. थ्री काढायचं आहे, स्लीपिंग लाईन, स्टँडिंग लाईन, वरती डॉट द्यायचा आहे. सोपं आहे. पुढे आहे आहा. थ्री काढायचा आहे, इथे दोन डॉट द्यायचे. खूप सोप्या पद्धतीने मी इथे स्वर लिहाय लिहिण्यासाठी सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुमच्या मुलांना कुठले लेटर लिहायला यायला लागलेले आहे. हे तुम्ही जवळपास दहा दहा वेळेस तरी मुलांना ॲटलिस्ट लिहायला सांगायचं आहे. दहाव्या वेळेस तरी मुलांना लिहिता येणार आहे परफेक्ट. आणि डेली प्रॅक्टिस करायला सांगायचे आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिसशिवाय कुठलीही गोष्ट येणार नाही. कुठलंही काही अभ्यासक्रम अवघड हा नसतो. आल्याच्यानंतर सगळं अवघड सगळा सोपा वाटतो. जोपर्यंत येत नाही तोपर्यंत सगळं अवघड असतं. आल्याच्यानंतर सगळं सोपं असतं. त्यासाठी रोजच्या रोज मुलांना लिहिण्यासाठी द्यायचं आहे, प्रॅक्टिस करून घ्यायची आहे मुलांच्याकडून. Thank you.